Bigg Boss Marathi season पाचचा पहिला प्रोमो आला आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे बिग बॉस प्रेमी आहेत त्यांच्यामध्ये चर्चा रंगू लागल्या की यावर्षीचं बिग बॉस कसं असेल, कारण की यावर्षी रितेश देशमुख होस्ट आहे आणि या होस्टची काय नवीन नवीन स्ट्रॅटेजी येऊ शकते, ह्या ज्या काय जी विकेंडची चावडी आहे ती कशी होऊ शकते, ह्या सगळ्या चर्चा पूर्ण महाराष्ट्रात रंगायला लागल्या. पण पहिला प्रोमो येऊन ऑलमोस्ट आता वीस दिवस झालेले आहेत आणि पुढच्या प्रोमोची अजून काही डेट वगैरे आलेली नाहीये समोर, किंवा काहीही अपडेट हे बिग बॉसच्या ऑफिशियल्सकडून काही आलेलं नाहीये की या या दिवशी सुरू होणार आहे, त्या त्या दिवशी सुरू होणार आहे. तर संपूर्ण मुद्दा काय आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा लवकर. आपल्या चॅनलमध्ये देखील तुम्हाला आपण एंटरटेन करण्याचा प्रयत्न करणार आहोत, खुश करण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर नक्की सबस्क्राईब करा. आता चला मुद्द्याकडे वळूया आणि मुद्दा असा आहे की वीस दिवस होऊन गेले तरी बिग बॉस मराठी सीझन पाचच्या ऑफिशियल्सकडून काहीही जो पुढचा प्रोमो आहे, सेकंड प्रोमो आहे, डेट अनाउन्समेंट प्रोमो आहे, हा लॉन्च झालेला नाहीये. आणि त्यामध्येच आता प्रेक्षकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय की यार बिग बॉस मराठी सीझन पाचचा आता नेमकं परत काय झालंय. आम्ही एकतर ऑलमोस्ट दीड वर्ष झालं अगोदरपासून वाट बघतोय. बिग बॉस मराठी सीझन चार फ्लॉप झाला, त्यानंतर आम्ही खूप आशा ठेवली की बिग बॉस मराठी सीझन पाच हा खूप छान होईल, पण बिग बॉस मराठी सीझन पाचचा प्रोमो आला, पण अजून तुम्ही सेकंड प्रोमो अजून काही अपडेट देत नाही आहेत. आता ऑलमोस्ट बावीस पंचवीस दिवस व्हायला लागलेले आहेत, तर सगळे जे प्रेक्षक आहेत ते आता भडकायला लागलेले आहेत हळूहळू, कारण की खूप आता प्रतीक्षा होत नाही लोकांना. कारण की आता इलेक्शनचं पहिले एक हे नाव आलं पुढं की इलेक्शनमुळे या सगळ्या गोष्टी पुढे चाललेल्या आहेत, नंतर अजून I P एलचं गोष्ट आली मध्येच, त्यामुळे पुढे चाललेलं आहे. आता आलं टी ट्वेंटी वर्ल्ड कप चालू आहे, त्यामुळे संपूर्ण गोष्टी पुढे चालल्या आहेत. आता जे Bigg Boss O T T season three आहे तो मध्येच आलेला आहे. या संपूर्ण गोष्टीमुळे जे मराठी प्रेक्षक आहेत ते जरा संभ्रमात आहेत आणि त्यांना असं वाटतं की यार बिग बॉस मराठी सीझन पाचचं नेमकं काय झालंय. तर माझं आव्हान आहे कलर्सच्या टीमला, बिग बॉसच्या टीमला की तुम्ही लवकरात लवकर बिग बॉस मराठी सीझन पाचचा जो पुढचा प्रोमो आहे किंवा डेट अनाउन्समेंट जो प्रोमो आहे ना तो लवकरात लवकर अपलोड करा, सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या भेटीला आणा, कारण की संपूर्ण महाराष्ट्रातली जी बिग बॉस प्रेमी आहेत त्यांना आता आतुरता लागलेली आहे, त्यांची आतुरता परत तुम्ही संपवू नका. आता एक एक्साइटमेंट चालू झाली होती की रितेश देशमुख यावेळेस खूप आग लावेल, खूप धमाका करेल खतरनाक, पण तुम्ही पुढचा प्रोमो आणलाच नाही. एक्साइटमेंट पूर्ण अशी वरती गेली होती ना, ती आता हळूहळू परत खाली जायला लागलेली आहे, कारण की खूप उशीर व्हायला लागलेला आहे नेक्स्ट प्रोमो येण्यामध्ये. तर माझं आव्हान आहे कलर्सच्या टीमला, कृपया करून लवकरात लवकर ह्या गोष्टी आणा, नाहीतर परत एकदा ह्या गोष्टीमुळे परत फटका भेटू शकतो टी आर पीला मराठी बिग बॉसच्या. तर कृपया करून तुम्हाला हे आव्हान आहे, तुम्ही लवकरात लवकर ह्याच्यावर काहीतरी लवकरात लवकर एक काय बोलतात तोडगा काढा आणि लवकरात लवकर ह्या लॉन्च करा गोष्टी. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे या संपूर्ण गोष्टीवर नक्की कमेंट्समध्ये मांडा, कारण की तुमचं एक एक मत हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.